बैल का पाहिजे ग, म्हणजे छोकडं का पाहिजे ग? आपण तमाश करूया, असं करूया तमाशा. आणि केव्हा त्याच्या मायला ताटातच बसलं.
गजब बेइज्जती है।
सगळं माझं ताटातच बसलं.
आता झाला कानोला.
अरे बघा तिकडे या गाणं जावा जावा की बघा तिकडे आणा की. कसं करणार तुम्ही आता?
कोरून काम चालली.
हो का असं असं हो का असं खाली दाखवतो कसं. हो का असं.
साईड उचलायला लावा त्याला,
ही काढ, ही काढ, ही काढ.
ही काढलेला तो, ही काढ, ही काढ, हळूच काढायची, हळूच. अरे वा.
आणि निघा निघा, टाका देवा उभी टाका.
तर नमस्कार मंडळी, मी स्नेहा पाटील माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आशा करते की आपण सर्वजण निवांत म्हणजे कुशाल असाल. तर पाहू शकताय आम्ही बनवतोय कानुले, कारण दिवसच तसा आहे दिवाळीसारखाच. तर संपूर्ण अयोध्या नगरीबरोबर संपूर्ण भारत हा आनंदोत्सव साजरा करतोय. खरंच अयोध्येमध्ये भव्य असं राम मंदिर उभा केलेलं आहे आणि तिथून प्रत्येक गावामध्ये कलश आलेला आहे आणि अक्षदांचं वाटप केलेलं आहे अगदी गावोगावी, घरटी घरटी. आणि आमच्याही गावामध्ये तो कलश आलेला आहे, अक्षदा आलेल्या आहेत आणि त्याचीच पालखी आज निघणार आहे. तर आमच्या घरी पाहू शकताय तुम्ही गरमागरम कानुले होत आहेत. त्यानंतर लाडू चिवडा असा सगळा प्रोग्राम आम्ही दिवाळीचा मेनूंचा बनवलेला आहे. त्यानंतर अंगणामध्ये रांगोळी काढली जाणार आहे आणि संध्याकाळी पालखी निघणार आहे. त्यामुळे आमची जोरदार तयारी चालू झालेली आहे. सकाळी उठून रामाचं नाव घेऊ, मग धरणीच्या अंगावर पाय ठेवू. सकाळी उठून झाडूवट्याची पायरी, मला ग सापडे लडमोत्याची गुयारी. अंगणात खेळे बाळ साजिरा कोणाचा, त्याच्या ग कमरेला गोफ दुहेरी चांदीचा. पहिले गाऊ ओवी रामराया सजनाला, गाडीवर जाती घुंगरू त्याच्या इंजिनाला. काय पुण्य केले तुम्ही नाशिकच्या बाया, गंगेची अंघोळ दर्शनाला रामराया. काय पुण्य केले तुम्ही नाशिकचे लोक, गंगेची अंघोळ दर्शनाला गायमुख, रामकुंडावरी ढवळ्या धोतराची जोडी, आंघोळीला येते राम लक्ष्मणाची जोडी। रामकुंडावरी ओल्या धोतराचा पिळा, आंघोळीला येतो साधू संतांचा गमेळा। सीता सांगे कथा तिच्या सोसल्या कर्माची, राम सांगे कथा देवाधिक धर्माची। सीतेला सासुरवास रामाच्या चुलतीचा, असा वाळून गेला हिरवा बाग तुळशीचा। सीतेचा सासुरवास सासू कैकईने केला, रामासारखा भरतार तिने भोगू नाही दिला।
तर मंडळी, माझी खूप घाई गडबड उठलेली आहे. ताई डेअरीकडे गेलेल्या आहेत, स्वयंपाक करते, स्वयंपाकाची घाई उठलेली आहे आणि आम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. खूप छान कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर कलश आलेला आहे अयोध्येवरून, त्यामध्ये अक्षदा देण्यात आलेल्या आहेत आणि त्या सगळ्यांच्या घरटी पोच होणार आहे. आणि खूप छान कार्यक्रमाचं आयोजन आहे. सर्व महिला मंडळ 6 वाजता तरी हजर होणार आहे. आणि बघा आत्ता तरी 6:30 वाजलेले आहेत आणि स्वयंपाकाची खूप घाई गडबड उठलेली आहे.
मी आता देते भाजीला फोडणी आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळात. तर आमचा आवरून झालेला आहे, ताईही आलेले आहेत, मंदाताईही तयार झालेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत आता पालखी सोहळ्यासाठी. आणि दारामध्ये बघा प्रत्येकाने किती छान छान रांगोळी काढलेली आहेत आणि दिवेही लावलेले आहेत. आणि इकडे पहा पालखी सोहळा.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
प्रभु श्री रामचंद्र के।
मंडळी, पालखी सोहळा खरंच खूप उत्कृष्ट रीतीने पार पडला आणि खरंच यामध्ये कुणालाच वयाचं भान नव्हतं. सगळी लहान मोठी नाचत होती, गात होती. तर तुम्हाला आमचा कार्यक्रम कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. स्वतःची काळजी घ्या.